मित्रांनो, लाल परी बघा इथे या ठिकाणी खूप सारे पर्यटक या ठिकाणी येतात आणि असा आनंद घेत असतात. सो हा प्रवास आपल्या भटक्यांसाठी खूप भारी झालाय. त्यामध्ये असे खूप सारे हॉटेल्स आहेत. औरंग्याचा डोंगर दिसतो इकडं, तिकडे आपण चाललोय. राऊंड अप होतो म्हणजे इथून असं पूर्ण डायरेक्टली अशी चढण होती डायरेक्ट इथे आपण जातो. पण एकदम बेशी जवळ पोहोचलोय. भवती भवती. नमस्कार मित्रांनो, मी सूरज. आज आपण ट्रॅव्हल प्लेस मध्ये आज आपण निघालोय सौरंग्या डोंगराकडे. तर सौरंग्या डोंगर हा राजगुरुनगर हे ठिकाण पुण्यापासून जवळपास एक 40 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर आपण बायपास वापर करणार जेणेकरून जी खेडची ट्रॅफिक वगैरे तर ती आपल्याला टाळता येईल आणि सिटीमध्ये न जाता आपण बायपास इकडून जाणार आहे. आणि हा जो रस्ता आहे तर आपण बघू शकतोय, बघा हा नाशिक रोड आहे, तर नाशिकला रस्ता जातो हा. तर नाशिक रस्त्याने आपण जाता त्या ठिकाणी पेठ हे गाव लागेल आणि पेठ गावातून आपण सौरंग्या डोंगराकडे जाणार आहे. तर आज सुंदर असं टूर होती आहे, तर त्यासाठीचा आजचा हा छोटासा व्हिडिओ. चला एन्जॉय करा मित्रांनो, चला टूरचा एन्जॉय करा, मस्त travel vlog enjoy.
बायपासने नाशिक रोडने जाताना आपल्याला राजगुरू सिटी डाव्या साईडला दिसते. मित्रांनो, बाईकने आपण आज सौरंग डोंगरावर निघालोय. खूप सुंदर असा व्लॉग आज होणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मस्त अशा व्हिडिओचा आस्वाद घ्या. या ठिकाणी राजगुरुनगर बायपासचा आतला रस्ता आणि हा बायपास एकमेकांना कनेक्ट होतात.
जो बायपास होतो तिकडून पुणे नाशिक हायवेचा नवीन झालेला, तर तो सोडून आपण जुना जो घाट आहे खेडचा तर त्या ठिकाणाहून चाललोय, कारण की तिथला एक व्ह्यू आहे तो लाजवाब येतो. तो व्ह्यू दाखवण्यासाठी आज आपण इकडून निघालोय. तर चलो मित्रांनो, लाल परी बघा इथे या ठिकाणी थोडं लाल परी वाटला दिसली ना महाराष्ट्रामध्ये, तिचा अभिमान वाटतो थोडासा बघायला, कारण महाराष्ट्रामध्ये जेव्हा काहीच कुठं काही जागा नव्हत्या जाण्यासाठीच्या वगैरे, तर त्या ठिकाणी लाल परी जायची. सो थोडं प्राऊड आहे त्याच्याबद्दल.
राजगुरुनगर म्हणजेच खेडचं जुनं घाटाने आपण जात असताना खूप सुंदर असं मंदिर, त्यासोबत आजूबाजूची झाडं आपल्याला एका नवचैतन्याची जाणीव करून देतात.
मित्रांनो, घाटाला सुरुवात झाली आहे, तर पर्यटक असे या ठिकाणी फोटो सेशन करत असतात, आपण बघू शकता. तर खूप सुंदर असा हा घाटमाथा आहे आणि या राजगुरुनगरच्या ठिकाणाचा हा घाटमाथा याला बोललं जातं, राजगुरुनगरचा घाट, खेडचा घाट. बघा गावाकडचे आजोबा बघा प्रॉपर गेटअप मध्ये प्रॉपर, आणि डॅम आहे इथं सुंदर.
तलाव आहे इथला, मध्ये विहीर पण आहे पाण्यासाठी. पुढे तुम्ही पाहिलं तर इकडे खेड सिटी दिसेल तुम्हाला. आणि एकदम मान्सून नंतरच जी हिरवळ आहे ती सगळी तुम्हाला पाहायला मिळते.
मित्रांनो बघा, आता हे थोडस जंगलमय एरिया लागला. तर झाडं बघितली तर सुबाबळीची खूप सारे झाडं आहे, वाळू. बघा मित्रांनो, खूप छान असा व्ह्यू आहे इथं. खूप सारे पर्यटक या ठिकाणी येतात, आनंद लुटतात, शांततेचा मार्ग अवलंबतात. चांगली लाईफ सगळ्याची फिरायला पाहिजे. Exploring all Maharashtra. जुनं वडाचं झाड आहे, म्हणजे मला लहान होतं तेव्हापासून आठवतंय ते अजून जसं तसं आहे. मित्रांनो, आपण खेडच्या घाटामधून आता जस्ट वर निघतोय. खेडचा घाट कुठेतरी संपत आला आणि एक ग्रीनरी झोन येतो, डोंगर रांगा वगैरे छोट्या छोट्या, त्याचा आपण खूप सुंदर असा आस्वाद घेतला. आणि आस्वाद घेतल्यानंतर हे बघा, थोडी वळणं आपल्याला दिसतात, थोडी खतरनाक वळणं असतात. म्हणजे ज्यावेळेस जुना रस्ता होता, हा जुना रस्ता बोलला जायचा खेडचा घाट, त्यावेळेस मोठी वाहनं होती, जड वाहनं, त्याला खूप धोक्याचं व्हायचं हा प्रवास करणं. त्यासाठी जो काय बायपास झालाय तो खूप सुलभ झालाय, जेणेकरून प्रवास त्यांच्यासाठी खूप सुखद होतो आणि आपल्याला एक्सप्लोर करायला पण भारी होतं, कारण की आपल्या या ठिकाणी ट्रॅफिक वगैरे कधीच नसते. नाही तर पहिल्यांदा या ठिकाणी इकडे यायचं म्हणजे खरं टेन्शन राहायचं प्रत्येकाला, तर ते कुठेतरी थांबलंय आणि हा प्रवास आपल्या भटक्यांसाठी खूप भारी झालाय एक नवीन. तर चला एन्जॉय. हे बघा, या ठिकाणी पुन्हा आपण घाटातून असं इकडून घाटातून आलोय आणि इथं पुन्हा जर बघितलं तर बायपास पुन्हा जॉईंट होतो या ठिकाणी नवीन झालेला. या ठिकाणी राजेश इथे या ठिकाणी याच्या पुढे जर बघितलं तर बायपास जॉईंट होतोय. आणि आता आपण निघालोय ना, तर बघा याच्या मधोमध या डोंगरांच्या मध्ये जे उंच दिसतंय ना ते या ठिकाणी, तर तो सौरंग्याचा डोंगर बोलतात, ज्या ठिकाणी दत्त महाराजांचं मंदिर आहे, श्री दत्त महाराज. तर त्या ठिकाणी आज आपण निघालोय. तर तुम्हाला दिसत असेल, मी तुम्हाला फ्रंट कॅमेरा दाखवतो. हे बघा, इथं या ठिकाणी आहे ना हा सौरंग्याचा डोंगर आहे. तर मी थोडं झूम करतोय, हे बघा तुमच्या लक्षात येईल की या ठिकाणी आपल्याला जायचंय इथं या ठिकाणी. आणि हा वातावरण बघा या ठिकाणचं कसलं जंगलमय एकदम. एक बोर्ड आहे तिथे रिझर्व्ह फॉरेस्ट जुन्नरचा, म्हणजे हे जंगल राखीव ठेवले म्हणून आज या ठिकाणी इतकं हे व्यवस्थित आहे. जर मिसळ खायची असेल ना तर फेमस ठिकाण आहे आकाश मिसळ हाऊस. तर सकाळी मॉर्निंगला खूप सुंदर अशी मिसळ या ठिकाणी मिळते. एवन ती पूर्ण दिवस चालू असते, पण सकाळच्या टायमिंगला जो मिसळ खाण्याचा आनंद असतो ना तो खरंच इथे घेतला पाहिजे. अंदाज लावा तुम्ही, हे बघा एवढं सारं आज या ठिकाणी गर्दी या ठिकाणी मिसळ खाण्यासाठी. त्यामध्ये असे खूप सारे हॉटेल्स आहेत जेणेकरून तुम्हाला इझीमध्ये नाश्ता वगैरे जेवणाची सोय होईल. इकडं आपण जर बघितलं तर इकडे नाशिकला रस्ता होतो मंचरला वगैरे, तर तिकडे ना आता आपल्याला पेठ गावामध्ये जायचंय. या ठिकाणी तर एक पाटी लावली आहे ज्याच्यामध्ये पेठ आणि नाशिक असा उल्लेख आहे, तर पेठ या ठिकाणी दिलाय ॲरो, तर तिकडे आपल्याला जायचंय. तर आपण तिकडे निघालोय. तो रस्ता सोडलाय आपण आणि या रस्त्याला आपण कनेक्ट झालोय. सो कंटिन्युअस आपण इकडे चाललोय पुढे आता. हो का मित्रांनो, इकडे सौरंग्याचा डोंगर दिसतो इकडं, तिकडे आपण चाललोय. ग्रामीण जीवनशैलीचं दर्शन घडवतो या ठिकाणी.
मित्रांनो, रस्ता बघा कसं आहे इथं. या ठिकाणी एक पुढं चारचाकी चालली आहे, त्याच्यावर लक्षात येईल. आणि बघा बटाट्याची शेत आणि तो सौरंग्याचा डोंगर. हे बघा पाळीव कुत्रा आहे कोणाच तरी, भटकला या साईडला. अरे छोटू, चलो बाय बाय. मित्रांनो, व्ह्यू बघा, भारी वाटते एकदम मस्त, वातावरण एकदम टाईट. म्हणजे इथल्या शेतकऱ्यांचं जर ऑब्झर्वेशन केलं ना तर प्रत्येकाच्या इथं गाई, म्हैस, ट्रॅक्टर वगैरे आहेच. म्हणजे एक अंदाज लावता येतो की इथले शेतकरी मोठे शेतकरी, म्हणजे इतके पण साधारण नाहीये की ज्यांच्याकडे स्वतःच एक ट्रॅक्टर आहे, स्वतःच्या गाया म्हशी आहेत, एक पशुपालन म्हणून बघितलं गेलं तर. आणि प्रत्येकाचं एक बटाट्याची शेती तर आहेच वगैरे. आणि आपल्याला जे जायचंय ते सौरंग्याचं मंदिर या ठिकाणी. इथून असं आहे ना, थोडंसं एक वळणाचा रस्ता आहे नॉर्मली छोटस. मित्रांनो, हे जे गाव आहे ना, ही छोटीशी वाडी, ही दत्त ठाकरवाडी म्हणून बोललं जातं. तर त्याच्यावरून आता आपण आतमध्ये चाललोय. या ठिकाणी बघा, इथं टाकी दिसेल इथं मोठं, आणि याच्या जवळच या ठिकाणी सौरंग्याचं डोंगर खूप मोठा असं दिसतो. वाटतंय ना हे निसर्ग एक नंबर भावांनो, एक नंबर. अगदी मंदिराचा जो डोंगर आहे त्याच्या पायथ्यालाच बटाट्याचं पीक आहे. मित्रांनो, राजेश वैतागलाय म्हणजे सगळ्या व्हिडिओ मध्ये बटाटा आलाय भावांनो. पण जे आहे ते आहे भावांनो, जे आहे ते काय लपून नाही ठेवते ना. हो का मित्रांनो, काही पर्यटकांनी या ठिकाणी आपली गाडी पार्क केली आहे आणि इथून मस्त एक पायी पायी ट्रेक करत गेले ते. बघा आता हा डोंगराची चढण जबरदस्त आहे आणि व्ह्यू तर लाजवाब आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघितलं ना तर बघा अशा पद्धतीने घाट आहे, इथं काम पण चालू आहे अजून, कारण थोडा रस्ता खूप छोटा पडत होता, लहान यात्रा उत्सवामध्ये खूप गर्दी व्हायची, त्यासाठी या पद्धतीने असं काम चालू आहे या ठिकाणी. भरपूर सारे या ठिकाणी पर्यटक येत असतात. खूप उंचीवरती आता मी आलोय आणि हे बघा लक्षात येईल की भरपूर खाली खोल आहे असं, आणि त्या ठिकाणचा व्ह्यू तुम्हाला दाखवायसाठी आलो होतो. बघा तर ना, कम्प्लीट व्ह्यू आहे, एक मीडियम हाईटवरचा व्ह्यू तुम्हाला दाखवतोय. त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की स्वित्झर्लंडला काय करते, आपल्या इंडियामध्ये इतकं छान छान गोष्टी आहेत आणि आपण लांब लांब पळतो, लांब लांब शोधत असतो. कधी कधी आपलं सर्व भूभाग शोधायचा प्रयत्न करा, तुमच्या लक्षात येईल की खूप चांगलं सापडेल. बघा मित्रांनो, डोंगरांची जी काही लेवल आहे ना, हे दगडांची या डोंगराला एकदम कठीण. मित्रांनो, व्ह्यू बघा, खूप उंचावरती आलोय आपण आणि ऍक्च्युली अजून डोंगर चढायचंय आपल्याला, वरती जायचंय अजून वरती. तर त्याच्या मधोमध्ये तरी पण बघा कसलं भारी वाटते वातावरण. इथून वरती गेलं ना एवढं एक चढ चढून का आपल्याला इथे या ठिकाणी इथं वेश आहे, त्याच्यावरती ते मंदिर हे बघा.
जे आपण रस्त्याने आलोय ना, तो हा इथून घाटमाथाचा वळणाचा रस्ता आहे हा.
थोडं फील करा की तुम्ही शांततेसाठी आलात आणि एक निसर्गाचा आनंद घेताय.
मित्रांनो, भरपूर पर्यटन या ठिकाणी येतात ते आणि या सौरंग्याच्या डोंगरावरती येऊन ट्रेक करत असतात. काही जण भक्तीसाठी म्हणून एक दर्शनासाठी येतात ते. तर आपल्याला तिथं जायचं आहे. तो आलोच आपण या ठिकाणी. इथं वेश दिसत असेल तुम्हाला, जो आपण जाणार आहे. इथं या ठिकाणी आहे ना फोटो सेशन चालू आहे. पोज बघा, पोज कशी दिली. छप्पर फोटोशूट, नॅशनल फोटोशूट आहे. मित्रांनो, गोवाचा व्ह्यू बघा, जबरदस्त आहे. एक पूर्ण राऊंड अप होतो, म्हणजे इथून असं पूर्ण डायरेक्टली अशी चढण होते आणि डायरेक्ट इथं आपण जातो. मित्रांनो, तुमच्या लक्षात येईल की या ठिकाणी बघा अजून काम चालू आहे. कारण इथं बघा एकदम खतरनाक असा विषय आहे की गाडी वगैरे जर आली तर खाली पडण्याची खूप चान्सेस आहे. सो या ठिकाणी थोडं कठड्या बांधायचं काम चाललंय, तर होते कंप्लीट होत. हे बघा, आपण एकदम वेशीच्या जवळ पोहोचलोय या ठिकाणी. मित्रांनो, महानुभाव पंथाचं हे दैवत आहे, त्यासोबत आपलंही पंथ आहे. हिंदू धर्मामध्ये आपण दत्त महाराजांची पूजा करतो. सो खूप भारी नेचर आणि त्यासोबत दत्त महाराजांचं हे सुंदर असं मंदिर.
आत्ताच आपण मुख्य वेशीतून आतमध्ये प्रवेश करतोय. या ठिकाणी सौरंग देवाचं म्हणजे दत्त महाराजांचं या ठिकाणी हे मंदिर आपल्याला दिसतंय. खूप सुंदर असा हा प्रांगण या ठिकाणी आपल्याला अनुभवायला मिळतो. पहिल्यांदा मंदिराच्या पश्चिम दिशेला गेल्यावर जो निसर्ग सौंदर्याने परिपूर्ण असलेला हा फील घेतल्यावर मी तर अचंबित झालो. काय हे स्वर्गसुख, काय हे नयनरम्य दृश्य. बघता क्षणी महाबळेश्वरची आठवण झाली. इतक्या उंचीवर आल्यानंतर जी काही थंडगार हवा मनाला लागते ती या ठिकाणी मी अनुभवली आणि तुमच्याही लक्षात येईल की इतका सुंदर असा हा निसर्ग आपल्या या खेड तालुक्यामध्ये आणि आंबेगाव तालुक्यामध्ये तुम्ही अनुभवू शकता. खूप सुंदर असं हे वातावरण आणि ही वातावरणाची निर्मिती आज आपल्या समवेत माझ्याकडून समर्पण.
मित्रांनो, आता आपण मंदिराकडे चाललोय. ते बघा, राजेश निघाला इकडे पुढं आणि या ठिकाणी इथं पार्किंग पण आहे इथं मंदिराच्या एकदम जवळच. आणि ही वेश इथून आपण येतो असं. आपण इकडून तुम्हाला थोडा व्ह्यू दाखवायचं होतं म्हणून असं आपण इकडे वरच्या साईडला गेलो होतो, पश्चिम दिशेला इकडं तो व्ह्यू दाखवला. ही पूर्व दिशा, ही उत्तर, ही दक्षिण. तिथे या ठिकाणी मंदिर आहे, तिकडे आपण चाललोय. फोटो सेशन चालू आहे. घंटा वाजवणे पॉसिबल नाही कारण खूप उंच घंटा आहे. मी आता नीट पाहिलं. हे बघा, आपण डायरेक्ट आतमध्ये जाऊया.
सौरंग महाराजा दत्त मंदिर. बघा मित्रांनो, इथं सौरंग महाराज आहे. सभा मंडप. वातावरण बघा बॅक साईडचं. आपण मंदिराच्या एकदम वरच्या लेवलला इथे या ठिकाणी बघा हे मंदिर आहे आणि तिथे आपण बघा पूर्ण वातावरण एकदम भारी आहे. थोडं फॉगी झालंय, सो एवढं स्पष्ट दिसत नसेल, पण एकदम भारी वाटतं. एक आनंद घ्यायचा असेल, एक देवाचं दर्शनही होतं, त्यासोबत शांततेसाठी पण आपण हा सौरंग्याचा डोंगर निवडू शकतो. या ठिकाणी येऊन तुम्ही ह्या गोष्टींचं सर्व करू शकता एन्जॉयमेंट. स्मूथमध्ये चालतोय, कारण की खाली स्लोप खूप जास्त आहे. सो ज्यावेळेस तुम्ही खाली जाताना त्यावेळेस जेवढं तुम्हाला शक्य आहे तेवढं घेरमध्ये गाडी ठेवा आणि पूर्ण स्लोमध्ये जा. आता स्कूटी गाडी आहे, सो प्रॉपर दोन्ही पण ब्रेक पकडून राजेश चाललंय. सो अशा पद्धतीने जायचं. डायरेक्टली 180चा टर्न आहे हा डायरेक्टली प्रॉपर, म्हणजे पूर्ण सर्कल होतं थोडक्यात असा. इथं काम चाललंय ना मित्रांनो, त्यासाठी इथं JCB आहे.
अवती भवती. मित्रांनो, गाणं काही येत नाही, पण गाण्याचं जे काही गुणगुण नाही ते मात्र येतं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला एकंदरीत नक्की सांगा. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटू ब्लॉग, तोपर्यंत बाय.